हॅलो, मी आज तुम्हाला टमाट्याची रस्सा भाजी कशी करायची सांगणार आहे. आज हे बघा, मी दोन टमाटे साहित्य कसं घेतलं, दोन टमाटे घेतले, एक मोठा कांदा, शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता आपला कांदा लाल झाला आहे, थोडंसं करून घेते मी. आणि आता हे सगळं फोडणी साहित्य बघा, थोडी साखर पण घेतली, शेंगदाण्याचं कूट पण टाकलं तर छान होतं, पंचामृतसारखं लागतं सेम. तसं मग आदलून कोरडी सुकी भाजी करून खातो ना आपण, पण आपलं पोट भरत नाही. म्हणजे थोडं रस्सा असला ना मग आपण भाताबरोबर सुद्धा पोळीबरोबर काही उरलं तर खाऊ शकतो, दुसरी भाजी करायची गरज पडत नाही आपल्याला. बघा. आणि कसं आता पाऊस चालू आहे ना, बाहेर बाहेर सारखं जाता पण येत नाही, ज्या भाजी असेल त्याचं आपल्याला अवेलेबल करावं लागतात. अशी याचं बा याचं बटाटा टाकलं तरी खूप छान लागते. आणि मी आता नुसती टमाट्याचीच करणार आहे, छान लागते, पंचामृतसारखी लागते सेम. कसं चवीला पण छान लागते. बघा आता कांदा आपला लाल व्हायला लागला. आता त्यामध्ये मी लाल तिखट टाकते, छोटा कलरचं तिखट आहे, जास्त तिखट नाही टाकत. त्यात हळद टाकून घेते. आणि साखर आपण काय करतो ना, साखर फोडून टाकली ना त्याचा कलर भाजी तशाला तसा राहतो, म्हणून त्याच्यात टाकायची. बघा साखर टाकल्यामुळे काय होतं म्हणजे ते तेलाचा कलर एकदम सेम, आणि वरून कोथिंबीर टाकायची म्हणजे कोथिंबीर जळत नाही अशी. बघा छान कलर येतो. साखरीनं काय होतं भाजीचा कलर तसा तसा राहतो. बघा आता सारखं घालून झालं ना, आपण यातच मीठ टाकून देणार आहे, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. या अर्धा चमचा मीठ टाकते त्याच्यामध्ये. आणि आता आपण टमाटर टाकून देणार आहोत. बघा टमाटर टाकले ना, थोडी अशी परतून घ्यायची तेलामध्ये. मग आपण एक ग्लास पाणी टाकणार, छोटासा ग्लास भरून पाणी टाकणार आहे, जास्त मोठा नाही. जास्त आता आपण पाणी टाकून घेतो मी. थोडे शिजायला पण आणि भाजीला भरपूर येऊन जातं ते. मीठ पण याच्यात टाकून दिलं मी. आता छान शिजल्यावर नंतर आपण दाण्याचं कूट टाकणार आहे याच्यामध्ये. बघा आता पावसाचं वातावरण असल्यामुळे बाहेर खूप सगळीकडे गवत हिरवंगार झालेलं आहे. बघा सगळीकडे हिरवं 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 छान, झाडं पण आमचे खूप छान झालेले आहे. बघा खूप असे भाजी पण खूप छान झाली. पाणी असतं ना त्याला, खूप छान झालं झाले सगळे. हे बघा आता आपली टमाट्याची भाजी झालेली आहे. मी काढून घेतली बघा किती छान रस्सा भाजी झाली आपली. हे बघा खूप छान कलर आला. अशी तुम्ही एकदा करून बघा. नवीन असाल तर माझ्या ला व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. हे बघा माझ्या पद्धतीने करून याला पंजाबीसारखंच लागतं सेम आणि खूप टेस्टी लागतं. नक्की करून बघा.